असेल, साहेबांना शुभेच्छा देऊन झाल्या असतील, कृपया आपण मंचाच्या खाली जायचंय कृपया. आपल्या सर्वांना असं हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व, राजकारणातील अतिशय साधा भोळा आणि आपल्या सर्वांची काळजी घेणारे असे डॉक्टर कराड साहेब यांचा हा आज अभिष्टचिंतन सोहळा. आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण शांततेत आपण आपलं सुद्धा खूप खूप हार्दिक हार्दिक असं स्वागत आलेल्या सर्वांनाच. सन्माननीय नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर महामंत्री सरचिटणीस सन्माननीय समीर भैया राजू ओमजी अग्रवाल, मंगलमूर्ती शास्त्री सहर्ष असं स्वागत. लोकविकास बँकेचे संचालक सन्माननीय प्रदेशाचे आमचे नेते किरण भैया पाटील यांचं सुद्धा आपल्या सर्वांचं असं स्वागत. वरिष्ठ पत्रकार अमित संघप्रणीत वृत्तपत्र, या वृत्तपत्राचे ते थोडस पुढे सरका.
आणि
डॉक्टर सदावर्ते सर, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवतजी कराड यांचा आज वाढदिवस आहे आणि तो इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर हॉलमध्ये साजरा होत आहे आणि त्या
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण 2 मिनिटं फक्त मंचाच्या खाली यायचं आहे.
6 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत सर्व जनता त्यांना शुभ आशीर्वाद देत आहे आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो आणि
लोकमतचे वरिष्ठ पत्रकार सन्माननीय रामभाऊ शिंगारे तसेच उद्योजक कुणाल ओंबासे.
संभाजीनगरचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याकडे ते जास्तीत जास्त लक्ष
आमचे मित्र सन्माननीय जीवन राठोड
आणि त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी उदंड शुभेच्छा देतो.
भाऊसाहेब कीर्तिशाही.
धन्यवाद.
आपलं नाव सांगा मॅडम.
मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर.
सन्माननीय बिजूभाऊ सरोदे, ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.